कोणी हितचिंतक आले, सुरुवातीला मी मनापासून त्याला धन्यवाद देतो. आमच्या वारकरी संप्रदायाच्या मागं तुम्ही एवढे खंबीर उभा राहिलात. आमच्या जगन्नाथ महाराजाला न्याय देण्याकरता सगळ्या पक्षाचे, सगळ्या विचाराचे, सगळ्या जाती धर्माचे, कोणतीही मनामध्ये कुठलीही मनामध्ये गुढी न ठेवता केवळ मानवता म्हणून तुम्ही जी एवढी सगळी जन मंडळी आलात ना, वारकरी संप्रदायाचे मी वतीनं सर्वांचे पहिल्यांदा ऋण व्यक्त करतो की अशा पद्धतीने आमच्यावर जी वेळ आली, ती पिंटू महाराजाच्या परिवारावर जी वेळ आली, एवढे एवढे चिमुकले लेकरं रस्त्यावर पडले, अपेक्षाच काय होती बाबा तुमची? हे जे आमच्यावर घडलेला अन्याय आहे संप्रदायावर, वारकरी संप्रदायाचा जिल्हा आहे परभणी जिल्हा, शांततेच्या मार्गाने चालणारा परभणी जिल्हा आहे, संविधानाच्या मार्गाने चालणार मार्गाने चालणारे आम्ही लोक आहेत. कोणावर हात उगारायची आमची हिंमत नाही, आम्ही हात जोडणारे माणसं आहेत आणि हात जोडूनही तुम्ही जर आमच्यावर हात उगारत असाल, याला कुठंतरी आम्हाला शासनाला आणि प्रशासनाला न्याय मागायचा आहे की आमच्यावर आलेली जी वेळ आहे संप्रदायावर, जगन्नाथ महाराजावर हा जे अमानुष हल्ला झाला त्याच्यामध्ये त्यांना प्राण गमवावा लागला, त्याच्यावर ते आमच्यावर आलेलं हे संकट, याच्यासाठी शासनानं प्रशासनानं आमच्या पाठीमागं खंबीर उभं राहिलं पाहिजे.